नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग आणि डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी दोन्हीचीही फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. आता फायनल मेरिट लिस्ट तर डिस्प्ले झाली, आता नेमकं पुढं करायचं काय? पुढचं शेड्यूल तर अजून आलेलं नाही आहे, बरोबर? आता शेड्यूल यायचं तेव्हा येईल. सगळ्यात अगोदर वाट बघायची आपल्याला वॅकन्सी सीट मॅट्रिक्सची आणि त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म भरायचा. ओके, बट त्याच्या अगोदर काय करू शकतो की वॅकन्सी सीट मॅट्रिक्स हा मागच्या वर्षी जी डेट दिलेली होती त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आला होता. ओके, ज्या दिवशीची डेट होती त्याच्या तिसऱ्या दिवशी आला होता, तरी आपल्याला वा वाट बघायचीच आहे वॅकन्सी सीट मॅट्रिक्सची. आता तोपर्यंत आपण काय करू शकतो, तर बघा मी तुम्हाला कॉलेजेसचे नावं कसे सिलेक्ट करायचे according to your final merit number हे सांगणार आहे दोन्हीसाठी, डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीचे विद्यार्थी पण आणि डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचे विद्यार्थी पण. ओके, तर सगळ्यात अगोदर बघा डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचे जर स्टुडंट आहे या लिंकवरती गेलो जर आपण तर इथे तुम्हाला भेटतील तीन फायनल मेरिट लिस्ट है ना. याच्यामध्ये डिप्लोमा व्होकेशनलची पहिली लिस्ट आहे, दुसरी बी बी एस सी कॅन्डिडेटची आहे आणि तिसरी जी आहे ती मेन आपली डिप्लोमा स्टुडंटची आहे. ओके, तर याच्यावरती जर क्लिक केलं आपण, आता हे जे आहे बी एस सीवाले आणि व्होकेशनलवाले, आता बी एस सीवाले जे कॅन्डिडेट आहेत ते पहिल्या राऊंडसाठी एलिजिबल नसतातच. ओके, तर जे विद्यार्थी डिप्लोमाचे आहेत त्यांचा मी रेफरन्स घेतो. तसेच जर फार्मसी डी फार्मसीवरती जर गेलो आपण डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी, तर या ठिकाणी तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट दिसेल इथे. ठीक आहे, फॉर डिप्लोमा कॅन्डिडेट याच्यावरती क्लिक जर केलो आपण तर हे अशा प्रकारची मेरिट लिस्ट तुम्हाला ओपन होईल है ना. आणि इंजिनिअरिंगच्या स्टुडंटच्या याच्यावरती जर क्लिक केलो आपण डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग, तर ही तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे. ओके, रेफरन्स दोन्हीचाही सारखाच आहे, त्यामुळे मी इंजिनिअरिंगची फायनल मेरिट लिस्ट जी शीट आहे त्याला एक्सप्लेन करतो. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, मेरिट नंबर आपला चेक करून घ्यायचा. कंट्रोल एफ करायचं आणि तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, किंवा तुमचा डी एस सी नंबर जो आहे तो नंबर या ठिकाणी पेस्ट करा, तुम्हाला तुमचं नाव भेटून जाईल. फॉर एक्झाम्पल म्हणून आपण काय करूया, आता सगळ्यात अगोदर <clears throat> कॅ आपला मेरिट नंबर कसा चेक करायचा ते बघा. S L G M N म्हणजे state level general merit number हा आहे प्रत्येकाचा. ठीक आहे, याच्यामध्ये कोणतीही कॅटेगरी नाही, काही नाही, हा जन state level general merit number आहे. हा सगळ्यांनी नोट डाऊन करायचा आहे. तुमच्या नाव सपोज आता हा वरुण आहे सपोज, हा वरुणचा ज state level general merit number किती आहे? फोर्टी. ओके, आता हा कॅन्डिडेट जो आहे तो ओ बी सी कॅटेगरीमध्ये आहे, तर ओ बी सी कॅटेगरीमधनं त्याचा नंबर किती आहे? तर हा आहे ट्वेल्व नंबर. हा कशाचा नंबर झाला? ओ बी सी कॅटेगरीमधून. ओके, तर तो जेव्हा कट ऑफ बघेल मागच्या वर्षीचा, त्यावेळेस त्याला कोणता बघायचा आहे? तर कॅटेगरीचा हा नंबर चेक करायचा. ओके, आता फॉर एक्झाम्पल हे झालं आणि इथे जे दिलेलं आहे तुम्हाला स्टार, हॅश, डॉलर, तर याचा मिनिंग दिलेलाच आहे. डॉलरचा म्हणणं काय आहे? तर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीचं रिसिप्ट अपलोड केलेली आहे. हॅशचं म्हणणं आहे की तुम्ही नॉन क्रिमिलेअरची रिसिप्ट आणि ॲट the रेटचं तुम्ही ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट आहे त्याची रिसिप्ट अपलोड केलेली आहे. आता हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की सर, रिसिप्ट तर आम्ही अपलोड केले, बट ओरिजिनल कधीपर्यंत सबमिट करायची आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कॅपचा चौथा राऊंड होईपर्यंत, म्हणजे चौथ्या राऊंडच्या शेवटचा दिवस जो असेल तिथपर्यंत तुम्ही तुमची original validity N C L किंवा ई डब्ल्यू एस सबमिट करू शकता. जर तोपर्यंत तुमचं सबमिट झालं नाही तर तुमची ॲडमिशन ओपनमध्ये कन्वर्ट होणार नाही, डायरेक्टली तुमची ॲडमिशन कॅन्सल होणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. आता फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, त्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याचे फायनल इयरचे ॲग्रिगेट चुकीचे मार्क असतील तर डायरेक्टली या ठिकाणी काय दिलेलं आहे? All candidates are hereby informed that if it is found that any later stage that diploma percentage marks you have entered are incorrect or misleading, your allotment is liable to cancel. तुमची अलॉटमेंट जी आहे ती कॅन्सल होऊ शकते. ठीक आहे, ओके. आता हे मिनिंग दिलेले आहेत या ठिकाणी, जास्त खोलात जाऊ नये आपण. दोन टाईपच्या मायनॉरिटी सांगितल्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. एक रिलिजियस मायनॉरिटी असते, दुसरी लँग्वेस्टिक. लँग्वेजच्या वरती जे आहे मायनॉरिटी त्याला लँग्वेस्टिक मायनॉरिटी, रिलिजियसची जी मायनॉरिटी आहे त्याला रिलिजियस मायनॉरिटी म्हणतो. ओके, चला आता कॅटेगरीचा तर जनरल मेरिट नंबर तुम्हाला समजलाच आहे. ओके, ठीक आहे. हा आपण नोट डाऊन करू. फॉर एक्झाम्पल कोण घेतला आपण? हा वरुण. ठीक आहे, याचा स्टेट लेवल मेरिट नंबर आहे चाळीस आणि या ठिकाणी ओ बी सीमधनं त्याचा ट्वेल्व नंबर आहे. आता आता बघूया आपण की याचा कट ऑफ जो आहे तो प्रिव्हियस इयरचा कसा बघायचा. आता कट ऑफ लिस्ट फॉर दोन हजार चोवीस पंचवीस कॅप राऊंड वनची चेक करायची आपल्याला. कोणती? कॅप राऊंड वनची. या ठिकाणी मी डाउनलोड करतो लिस्ट. ठीक आहे, ही लिस्ट झालेली आहे चेक. आता मी काय करतो आता मी काय करतो मला जे कॉलेज बघायचं आहे, ज्या कॉलेजचा कट ऑफ चेक करायचा आहे तो मी या ठिकाणी सर्च करतो, जसं की सी ओ ई पी. ठीक आहे, आता C O E P check केलं मी, मला पाहिजे computer I T branch. Okay, चला आता सी ओ ई पीची पहिली जी आहे सिव्हिल ब्रँच, सिव्हिल नाही पाहिजे मला, कोणती पाहिजे? कॉम्प्युटर. तर कॉम्प्युटरला माझी किती कोणती कॅटेगरी आहे? O B C. Okay, आता एल ओ बी सी आहे का? मी एल तो मुलगा आहे, मुलगा जर असेल तर जी ओ बी सी बघावं लागेल त्याला. ओके, तर सी ओ ई पीचा मागच्या वर्षीचा जी ओपनचा कट ऑफ होता फिफ्टी टू. किती होता? Fifty two. आणि मला किती जनरल ओ बी सीचा आहे तर फोर्टी आहे, म्हणजे या ठिकाणी माझा नंबर शंभर टक्के लागू शकतो. ठीक आहे, तर काय करायचं, आपला मेरिट नंबर, तुमचा जो फायनल मेरिट नंबर असेल, या ठिकाणी मी काय करतो, बाय फॉरवर्ड दोन साईडनं म्हणजे पॅरलल करेल, कंट्रोल एफ, चाळीस नंबर होता ना आपला, ओके, हा चाळीस नंबर वरून दिसते तुम्हाला, चाळीस नंबर हा वरून, ठीक आहे. त्याला पर्सेंटेज किती होते, ninety seven point three seven आणि कॅटेगरी वाईज त्याचा नंबर आहे ओ बी सीचा बारा. ठीक आहे, आपण काय केलं, ओ बी सीचा कॅटेगरी वाईज बारा आहे, याचा किती आहे, बावन्न नंबर होता मागच्या वर्षी. ओके, तर या ठिकाणी त्याचा सी ओ ई पीला नंबर लागतोय कॉम्प्युटरसाठी. ओके, असंच जर आपण जनरलचा मेरिट नंबर घेतला असता तर जनरलचा मेरिट नंबर त्याचा किती आहे, चाळीस. ओके, तर जनरल ओपन जर बघितलं असता आपण तर किती नंबरला कट ऑफ क्लोज झालेला आहे, सिक्स्टीन नंबरला. तर आणि त्याचा ओपन जर कॅटेगरीचा मुलगा असता तो, तर याचा जनरल मेरिट नंबर किती होता, चाळीस. म्हणजे या स्टुडंटचा नंबर इथे लागला असता का, नाही लागला असता. ठीक आहे, पण याची कॅटेगरी ओ बी सी असल्यामुळे ओ बी सीचा बावन्न नंबर रँक आलेले आहे, त्याच्यामुळे त्याला काय भेटलेला आहे, तो तो नंबर भेटणार आहे. आता इथे लक्षात घ्या, हा जो मेरिट नंबर दिलेला आहे वरती फायनल मेरिट नंबर, हा कोणता मेरिट नंबर दिलेला आहे, तर हा वाला नंबर दिलेला आहे, state level general merit number. जरी कॅटेगरी या ठिकाणी दिलेली असेल तरीही, एल ओपन जरी असेल तरी हा मेरिट नंबर कशाचा आहे, तुमच्या हा state level general merit number दिलेला आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की सर सी ओ ई पीला तर एक मिनिट, सी ओ ई पीला जर बघितलं आपण, हां, तर इथे कट ऑफ किती दिसतोय आपल्याला, सोळा नंबरचा स्टुडंट आहे, चोवीस नंबरचा आहे. ओके, मग एक एक ते दहा नंबरचे स्टुडंट गेले कुठं, कोणत्या कॉलेजला, सी ओ ई पीपेक्षा पण कोणतं कॉलेज भारी आहे का, है ना, हा प्रश्न आलाच असेल तुमच्या मनात, है ना. तर आपण बघूया की नेमकं मुलं गेले कुठं. नाईंटी नाईन पॉईंट सपोज जर सर्च केला, ओके, तर एक नंबरचा जो मागच्या वर्षीचा कट ऑफ होता जनरल स्टेट नंबरचा किती होता तो ninety nine point two six, यावेळेस किती आहे ninety nine point eight. Okay, आणि ती मुलगी आहे त्या मुलीने ॲडमिशन घेतलं होतं कुठे, व्ही जे टी आयला.
कुठल्या कॉलेजला घेतलं होतं? व्ही जे टी आयला. ओके, तर व्ही जे टी आयला त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं आहे एक नंबर. नंतर जी ओपनचा दहा नंबरचा कट ऑफ लागलेला आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट अकरा इथे. ओके, तर हे जे नंबर आहेत वरती ते state level general merit number आहेत. ओके, आता एल ओपनला काय झालं, बारा नंबर लागला, सॉरी एल ओ बी सीला, एल ओपनला एक नंबरचा लागला. अशा प्रकारे तुमचा मेरिट नंबरवरनं तुम्हाला काय करायचे, कॉलेजेस सिलेक्ट करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल हे तर टॉपरचे झाले सर, आमचं जनरल पण सांगा. ओके, तर इथं कंट्रोल काय करू आपण, सपोज आमच्याच कॉलेजची स्टुडंट आहे बडगुजर वैष्णवी. ओके, तिचा नंबर किती आहे, नऊशे चौपन्न नंबर आहे, है ना. आणि कॅटेगरी चेक करून घेऊ आपण, कॅटेगरी आहे ओ बी सी. ठीक आहे, आता काय करू, इथं नऊशे चौपन्न नंबर आहे, कंट्रोल एफ करून आपण काय करू शकतो, इथे तुमचा मेरिट नंबर नऊशे चौपन्न जर टाकला तर नऊ हजार लागला. असं तर अवघड जाईल मेरिट नंबर शोधणं, तर तसा तर भेटणार नाही आपल्याला. डायरेक्टली काय करायचं आहे, नऊशे चौपन्नच्या आसपासचा फायनल मेरिट नंबर चेक करायचा आहे कॉलेजला. आता ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सी ओ ई पीमध्ये जर बघायला गेलो आपण तर इथे कोणती आहे, मुलगी आहे आणि ओ बी सी आहे, तर एल ओ बी सी तुम्हाला कट ऑफ चेक करायचा आहे. L O B C, L O B C नसेल तर तुम्ही जनरल ओ बी सी पण करू शकता जर त्या ठिकाणी त्याची वॅकन्सी नसेल तर. आता या ठिकाणी एल ओ बी सी आहे, कोणती, वालचंदचा सिव्हिल ब्रँचला कितीवरती कट ऑफ आहे, पाचशे वीसचा है ना. जनरल ओ बी सी चारशे एक्केचाळीस, एल ओ बी सी. आता या ठिकाणी बघा एल ओ बी सी किती कट ऑफ आहे हिचा, आठशे नव्याण्णव, तिचा किती होता नऊशे चौपन्न, तर जवळपास आहे. म्हणजे या ठिकाणी चान्सेस आहेत तिला वालचंद सांगलीच्या इलेक्ट्रॉनिक्स ब्रँचसाठी. ठीक आहे, आता तुम्ही डिप्लोमाला जी तुमची ब्रँच होती तीच कंटिन्यू पण करू शकता डिग्रीला, किंवा तुम्हाला चेंज करायची असेल तर ती चेंज पण तुम्ही करू शकता, है ना.
आता या ठिकाणी असं काही नाही की तुम्ही कॉम्प्युटर जर डिप्लोमाला कॉम्प्युटर असेल तर तुमच्यासाठी काही रिझर्व जागा असतील असं काही नाही. त्या ठिकाणी मेकॅनिकलचा असेल किंवा इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्सचा, कोणताही विद्यार्थी त्या ठिकाणी तुमच्या पर्सेंटेजला कॉम्पीट करू शकतो, है ना. असं नाही की तुमचं कॉम्प्युटरमधनं डिप्लोमा झाला आहे तर डिग्रीला पण तुम्हाला कॉम्प्युटर मध्येच तुम्हाला डिग्री साठी काही रिझर्व जागा वगैरे असतात, असं काही नाही. कोणीही कोणतीही ब्रँच त्या ठिकाणी स्विच करू शकतो, है ना. ओके, तर तुमच्या फायनल मेरिट नंबरनुसार काय करायचं आहे तुम्हाला, कॉलेजेस जे आहेत ते चूज करायचे आहेत. ओके, तर I hope तुम्हाला समजलं असेल. सिमिलरली इंजिनिअरिंगसारखंच फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी पण काय करायचे, कॉलेजेसची लिस्ट बनवायची आहे. ठीक आहे, आणि तुमचं पुढे जे आहे त्यासाठी प्रयत्न करायचा आहे, कॅप राऊंड वगैरे बनवून घ्यायचा आहे तोपर्यंत. ठीक आहे, आता फायनल सांगतो तुम्हाला की आता आम्हाला समजेल कसं फुल शेड्यूल आलं की नाही ते. तर इम्पॉर्टंट डेटमध्ये जायचं तुमच्या साईटवरती, इथे एकोणतीस तारीख दिलेला आहे. एकोणतीसच्या नंतर ज्यावेळेस कॅप राऊंड वनचं पूर्ण शेड्यूल डिस्प्ले होईल त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की कॅप राऊंड वन सुरू कधी होणार आहे काय आहे ना. शक्यता आजच आहे की तुमचं फा फुल शेड्यूल जे आहे ते डिस्प्ले होऊन जाईल. ओके, आणि जे विद्यार्थी फोटोकॉपीमध्ये त्यांनी मार्क वगैरे वाढले होते अशा विद्यार्थ्यांनी चेक करून घ्यायचं की आपले मेरिट लिस्टमध्ये नाव आलं आहे की नाही. ओके, आणि ऑप्शन फॉर्म भरताना खूप कॉम्प्लिकेटेड ऑप्शन फॉर्म केलेला आहे सी ई टी सेलनं, डायरेक्टली डी टी सारखं एवढं इझी काम नाही आहे, है ना. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेलच ऑप्शन फॉर्म कसा भरायचा पुढच्या याच्यासाठी. तर टेलिग्रामचं चॅनेल आपण सुरू केलेलं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याच्यावरती तुम्ही डिस्कशन करू शकता. डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आणि फार्मसीचे विद्यार्थी जर इच्छा असेल तुमची तर तुमच्यासाठी पण क्रिएट करून देईल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.